सकाळच्या डब्यासाठी आज आपण मुगाची डाळ घालून शेपूची भाजी इथे बनवून घेतोय. त्यासाठी इथे एक गड्डी शेपू निवडून चिरून घ्यायच्या अगोदर पहिली तिला धुवून घ्यायची आणि मग चिरायची. आता शेपूच्या भाजीमध्ये लसूणची टेस्ट जी असते ती खूप छान लागते, त्यामुळे भाजीची टेस्ट चांगली लागते. दहा पंधरा लसूण पाकळ्या इथे ठेचून घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आणि जिरं लागणार आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ इथे भिजून घेतलेली. साधारणतः एक तासभर तुम्ही इथे भिजत घातली पहिली बनवायच्या अगोदर शेपूची भाजी तरी डाळ चांगली भिजली जाते. दोन तीन पळ्या आपल्याला इथे तेल घालायचं आहे. शा शेपूची भाजी जरासा उग्र असते, त्यामुळे तेलाचा वापर थोडासा इथे आपल्याला एखाद पळी जादा करायचा, म्हणजे चांगली चमचमीत करायची. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी घालून घ्यायची आहे, ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि हिरवी मिरची घालायची. आता इथे हिरवी मिरची मी चिरून घेतलेली आहे, तुम्ही खलबत्त्यात घालून ठेचून घेतली तरी चालेल. लसूण आणि जिरं ल मिरची ठेचून घेतली अशी ओबडधोबड तरी चालेल. इथे आता लसूण आणि हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची आपल्याला. परतल्याच्या नंतर यामध्ये भिजवलेली डाळ घालून घ्यायची. डाळसुद्धा आपल्याला तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे, ज्यामुळे काय होतं डाळ पटकनी शिजली जाते. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चिरून घेतलेली शेपू घालून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. आता तुम्ही शेपूची भाजी किती प्रमाणात बनवतात त्यानुसारच मिठाचं प्रमाणसुद्धा ठरलं जातं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. भाजी व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घ्या आणि नंतर ना त्यावरती पाच मिनिटभर झाकण ठेवा. आता शेपूची भाजी बनवताना झाकण जास्त वेळ ठेवू नका, अगदी चार पाच मिनटं झाकण ठेवलं तरी चालतं. जास्त वेळ भाजीवरती झाकण ठेवलं ना काय होतं, भाजी अशी काळपट दिसते, म्हणजे भाजीचा जो कलर आहे तो इथे बदलला जातो आणि अशी हिरवीगार अजिबात दिसत नाही. म्हणून अगदी झाकण कमी वेळ ठेवायचं, म्हणजे भाज्या पण शिजल्या जातात आणि कलरसुद्धा बदलला जात नाही. आता थोडीशी वल्ली वाटते इथं, आता झाकण ठेवायचं नाही, झाकण न ठेवताच हिला सुकी करून घ्यायची. आता सुकी करताना सुद्धा जास्त अशी सुकी करू न करू नका की जेणेकरून ती अशी एकदम ड्राय होईल. तर इथे बघू शकता अगदी दहा मिनिटांमध्ये आपली ही चटपटीत अशी मुगाची डाळ घालून शेपूची भाजी बनवून झालेली आहे. भाजीचा कलरसुद्धा चांगला हिरवागार आहे, कोरडी वगैरे अजिबात झालेली नाही. थंडीच्या दिवसात शेपूची भाजी खाणं खरंच आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा.